तर मित्रांनो, तुम्हाला आपण चाळीसगाव बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी अनवर शेठ यांच्या दावणीतले तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही,
सहा सहा जाती.
शेठ, ठीक आहे, कोणी मागितले तर काय भाव देणार?
कोणते
हे ठीक आहे,
गिऱ्हाईक आल्यावर आपण काही पण करतो, सांगायला आपण सांगतो एकावन्न हजार प्रमाणे.
एकावन्न हजार परमाने फायनल.
हा फायनल. हा देऊन टाकू, कमी जास्त होणार आहे अजून, अजून थोडंफार कमी जास्त होणार आहे.
कोणता पण घ्या. बघा मित्रांनो,
थोडाफार कमी जास्त होईल.
हा एक आहे ना, हा पंचेचाळीस ला मागता.
एकावन्न मध्ये कमी जास्त
एकट्याला पंचेचाळीसला मागताय का?
हा याला पंचेचाळीस किंमत लागलेली आहे.
बरं.
हा हा हा
चार दात आहे.
चार दात
अरे वा.
हा आणि तिची किंमत लागलेली आहे चाळीस.
हम्म हम्म
चाळीस.
हा म्हणजे पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे.
पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे. तर खतरनाक जोडी मित्रांनो बघा तुम्ही.
पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे. हा घे इकडे घे. एक शिक्का एक जात आहे.
एकच जात आहे.
बस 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 बस.
बघा बघा,
करण आहे वासरांना भरपूर करण आहे, करणचा माल आहे पूर्ण.
एक नंबर जोरदार क्वालिटी.
हा
तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आलेली आहे आणि खतरनाक जोड आहे मित्रांनो, एकदम करंट आहे. शेबाद शेठ, दादाला कशी आहे जोड?
दाताला सास आहे तो. एक चार आहे, म्हणजे हा चार आहे आणि हा सहा आहे.
सहा सहा दाती, एक चार एक सहा आहे. तर मित्रांनो इकडचा चार दाती आणि तिकडचा सहा दाती. आता जोड बघा मित्रांनो तुम्ही, पंच्याऐंशी हजारला मागणी ऑलरेडी लागलेली आहे या जोडीला. एका बैलाला पंचेचाळीस हजारला आणि एकाला चाळीसला मागितलेला आहे मित्रांनो.
एकदम सारखा शिक्का आहे.
एकदम सारखे चालू आहे का हे?
हे शर्यतीला बी चालू आहे आणि गाड्या घोड्याला बी चालू आहे.
असं आहे का? दोघी कामाचं आहे म्हणजे.
हो.
बरं. तर मित्रांनो दोघी कामाचे, शेती कामाचे पण आहे आणि शर्यतीचे पण आहे. खास करून मित्रांनो त्यांचा जो शरीराची बनावट आहे ती शर्यतीची आहे. अरे वा. ही पण आपली का शेट?
कोणते? हा, ही पुरी गाव नाही आपली, ही बी बैल आपले.
नाही, हे बैल आहे, असं आहे का?
हे करतात ते दोघं बैल.
हे दोघं करदात बैल आहे का?
हा, एकदम देखणी बैल आहे.
काय भाव यांचा?
सांगायला यांचे एक लाख एकवीस हजार रुपये, फायनल एक अकराला द्यायची आपल्या.
हां हां एक अकराला फायनल होणार आहे.
कामाची गॅरंटी आणि गरीब.
कामाची गॅरंटी आणि एकदम मार्के पैशाची गॅरंटी आहे.
हो, एकदम गरीब.
बरोबर, बाई माणसाची गॅरंटी सोडायची.
बाई माणूस कोणी बी सोडल. फोकस मारा त्यांच्यावर एकदम.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, एकदम देखणी जोड आहे आणि एकदम अतिशय गरीब आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एकदम गरीब जोड आहे.
आणि पूर्ण दावणीच्या जोड्या बघा मित्रांनो. तर जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, सर्व जोड्यांची तुम्हाला इथं गॅरंटी वगैरे भेटणार आहे. आता काही जोड्या तुम्हाला इथं झुपून दाखवल्या जातील मित्रांनो, तर इथं चेक वगैरे करून घ्या तुम्ही जोड्या.
बोला काय म्हणणं आहे? तुम्ही शिजाना दुसरा खाऊन जातो मग. हॅलो
आमच्या हिशोबाने आम्ही बरोबर मागतो
बरं काय म्हणता
सर. शेठ द्या नाही तर नका देऊ, तीस हजार रुपये देऊ आम्ही वरून, आम्हाला पण भाडं आहे.
दादा? तीस हजार केलेले आहे त्यांनी.
मागू द्या, कमी मागणार
तीस हजार केलेले का
हा या जोडीवर तीस हजार केलेले आहे त्यांचे बैल देऊन.
यार होतो दादा.
बैला देऊन? तर मित्रांनो बदल्याचा व्यवहार आहे.
हो देखतो सही.
नाही फक्त मार्क ना.
दादा त्यांनी तीस हजार केले, आपण त्यांना पासष्ट हजार सांगितले, पण पासष्ट सांगायचे ते जाऊ द्या काय, पण फायनल एकसष्ट हजार द्या.
तीस केले. हां हां
हात सोडा बरं.
नाही शेठ, याच्यावर एक रुपया पण अपेक्षा नाही.
बरं पंचावन्न, एक्कावन्न, पन्नास.
जेवढी बुक होती तेवढं मागून घेतलं तुम्ही, एक रुपया पण बोलू आम्हाला पण भाडं आहे. पाच हजार रुपये भाडं लागतं आम्हाला इथनं.
बघा गिरेक आलं गोरांना, मग तुम्ही सांगशाल. हा हा
तसं नाही काही, आपली बुक आहे तेवढंच मागायचं. नाही तर तिथून तुम्हाला सांगितलं एवढे घ्या तेवढे घ्या, पाच हजार फोन पेला टाकतो, अमुक करा तमुक करा, तसं नाही. मग बरोबर आहे, लबाडी कशाला?
फायनल एक्कावन्न हजार सांगितले, पन्नास सांगितले, त्यांची जोडी बदल्यावर.
फायनल पन्नास सांगितलं. बरोबर.
हा
वीस करून द्यायचे आणि एक तास दळण दळायचं, तसं काही चालत नाही.
आता आले का? फायनल त्यांनी तीस केलेले, आपण पन्नास सांगितलेले.
फायनल
व्यवहार जवळ आहे, दोघांनी जवळ आलं समजून घ्या व्यवहार कुठे होतो समजून घ्यायचं.
जवळ आहे. बरोबर.
हा या इकडे पुढे या.
या पुढे या ना, या या पुढे या.
एक रुपया पण इच्छा नाही म्हणून पुढे पण यायचं नाही, मागे पण जायचं नाही.
अहो, लय.
नाही नाही नाही,
मागे पुढे वसर पडतं दादा व्यवहार.
जेवढी बुक आहे तेवढं मागून टाकलं ना. आमची पण वस्तू गांडी नाही नसली असं मग मापला नाही असं नाही काही.
असं तुमची बी वस्तू भारी, आमची बी भारी आहे.
हा, भारी.
बरं जाऊ द्या बाकीचं.
दादा ठेपा द्या हो.
हा दोन कमी पन्नास.
हो ठेपा द्या. नाही हो, दोन कमी नका असं
इथे
त्याच्यावर शेठ
एवढा.
आहे ना, दोन मिनिटं ऐकून घ्या.
मोकळं सांगतो मी, एक रुपया पण होणार नाही, तुम्ही बळजबरी पण करू नका.
तुम्ही जे बोलता ना नाही औषध कुठेच नाही.
नाही ते तर मला माहिती आहे, हा शब्द मला पण लागू पडतो तुम्हाला पण लागू पडतो, नाही औषध बरोबर आहे का नाही?
हा इथे आहे ना, दोन मिनिटं ऐकून घ्या. इथं जे आहे ना, इथं रेल्वे तिकीट आहे, इथं जे होईल तेच होणार आहे, नंतर होत
बरोबर आहे, बरोबर. नाही
व्हिडिओ बघून
नाही औषध.
नाही
नाही
आणि गिऱ्हाईक आल्यावर वापस
नाही.
नाही, नोट घेतली परत नाही.
मग ठोका ना, नाही वापस तर ठोका ना.
तुम्ही तुमनच करा करा म्हणे बी करा ना.
हा? अहो, तुम्ही बी करायचं ना, तुम्ही वस्तूचे आम्ही वस्तूचे.
बरं पंचेचाळीस.
नाही शेत, नाही शेत, नाही नाही तेवढं.
अरे ले पुढे ले गोरा, जाऊ द्या आता, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या.
वड पुढं.
थांबले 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 जाऊ द्या पुढे.
हो.
चला.
पाहिजे बघ अजून लोक.
चला रा निघा रे.
व्यवहार चालू आहे आणि व्यवहार एकदम जवळ आलेला आहे आता त्यांचा. आणि एक वेळा
आप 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 आप
एक वेळा ते बी आपल्याकडून सुटून गेलेले.
दादा बस.
टाकला कुठे रे?
हा इकडे. हा
एक वेळा माझ्याकडून ते सोडून गेलेले, दुसऱ्यांदा त्यांना सोडू देणार नाही, जाऊ देणार नाही.
नाही, या दादा पुढे या, या या पुढे या, या दादा पुढे या ना, या पुढे या.
पाच हजार जातील नाही तर पाच हजार येतील.
येते
येतील येतील.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के. काय नाव तुमचं?
अंदर नाही तर बाहेर.
अमोल बिरारी.
अमोल.
बिरारी.
बिरारी.
पूर्ण नाव सांगा.
अमोल दत्तात्रय बिरारी, सटाणा सटाणा कंदाना.
गाव सटाणे कंदन येऊन आपल्या वेळ आपल्या दावणीवर दोन तीन वेळा आले, पण व्यवहार काही झाला नाही, थोड्या थोडक्यामधून निघून जायले.
हां हां
पण आज त्यांना जाऊ देणार नाही, निकाली काटा कुस्तीच करणार, देणार म्हणजे देणार शंभर टक्के.
हो
पाहू आता त्यांचं सत्य आहे का माझं सत्य आहे. पंचेचाळीस.
शेठ परत परत बोलून मजा नाही, एक रुपया सुद्धा नाही वरून.
बरं किती देता? शपथ घेतली का?
नाही हो, असं ना करा दादा, व्यवहारात आहे ना, मागे पुढे थोडंफार करा.
नाही नाही पाच हजार मागे शेवटी ठेवून टाकायचे, त्यात मजा आहे का?
अरे दादा बाजूला हो. नाही नाही बरोबर.
मग जेवढी बुक आहे तेवढं मागून टाकलं.
चौवेचाळीस.
काय बोलले काय ते पण?
ते तीस बोलले, मी चौवेचाळीस बोललो.
अरे घ्या गाव ना गाव ना घ्या, पस्तर
अहो, आमची पण वस्तू आहे ना,
हे बैल मागताय ते, हे
नाही खरं आहे, पण ही बी वस्तू आहे ना.
वस्तू आहे ना.
बैल मागताय,
हो.
हे बैल मागताय. त्यांचे बैल देऊन तीस बत्तीस हजार सांगताय ते.
तीस बत्तीस केच आहे का?
आपण त्यांना फायनल सांगितलेले आहे चौवेचाळीस, पण चाळीस वर व्यवहार करून टाकू.
चाळीस व्यवहार करू.
फायनल चाळीस वर करू, नाही तर दुसरं गिरेक आहे.
बरोबर बरं बरं बरोबर.
बस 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 बस, राहू द्या राहू द्या.
बदला चालू आहे.
शिजवले तुम्ही ना, तुम्हीच का फक्त लगेच दुसरा गिराईक आहे.
अप्पू दादा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
बस बस.
बस बस, राहू द्या. गाडी राहते अजून.